नमस्कार मित्रांनो, सूरज चव्हाणचा झापूक झुपूक हा चित्रपट अपयश का झाला याचं मुख्य कारण केदार शिंदे यांनी नुकतंच सांगितलेलं आहे. बिग बॉसच्या पाचव्या पर्वाचा सूरज चव्हाण विजेता ठरला आहे. सूरज बिग बॉसचा विजेता ठरल्यावर केदार शिंदे यांनी झापूक झुपूक या सिनेमाची घोषणा केली. मात्र सूरज चव्हाणचा झापूक झुपूक हा चित्रपट रिलीज झाला तेव्हापासूनच हा चित्रपट सुपरहिट ठरला नाही. या चित्रपटाला प्रचंड अपयश आले. केदार शिंदे यांनी अपयश होण्याचं कारण सांगितलं. मला वाटतं कदाचित माझ्या विचारांत काहीतरी खोटं असेल. सिनेमा लोकांनी पाहिलाच नाही, त्यांना तो सूरज चव्हाण अभिनेता बघायचाच नसेल, त्यांनी ती गोष्ट नाकारली. सूरज चव्हाणला मुख्य अभिनेता म्हणून लोकांनी पसंत केलं नाही. मी असा विचार करू शकत नाही की प्रेक्षकांना अक्कल नाही. उलट ज्यांनी मला नाकारलं त्यांच्याकडेच कदाचित जास्त अक्कल आहे. आता त्यांच्या मनात मी माझं स्थान कसं निर्माण करणार याचेच मी प्रयत्न सुरू आहेत. ज्या चुका आधी केल्यात त्या पुन्हा होणार नाहीत याची काळजी घेतो, कारण यशाचा कोणताच फॉर्म्युला नाही, असं केदार शिंदे यांनी मुलाखतीत सांगितलं. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस मराठी पाच फेम सूरज चव्हाण आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.